नमस्कार मंडळी, माझं नाव आहे गौरी आणि तुमच्या सगळ्यांचं टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये खूप स्वागत. जर तुम्ही idlichutney खाण्याचे फॅन असताल आणि तीच तीच नेहमीची नारळाची चटणी खाऊन कंटाळा असाल तर आज मी जी बनवलेली आहे अशा प्रकारची चटणी नक्की बनवून पहा. घरात अवेलेबल असलेल्या साहित्यापासून बनवलेली ही चटणी भयंकर टेस्टी लागते आणि मला खात्री आहे की तुम्हाला ती खूप आवडेल. त्यामुळे ही चटणी नक्की बनवून पहा आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि आता आपण व्हिडिओला सुरू करूया. मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर 1/3 कप भाजून घेतलेले आणि साल काढून घेतलेले शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाणे थोड्या वेळ भाजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर त्याच्यामध्ये 1/4 कप आपल्याला फुटाण्याची डाळ किंवा फुटाणे टाकायचे आहेत. शेंगदाणे आणि फुटाणे थोडेसे ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत 4 हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो आणि मिरच्यासुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजून झाल्या की गॅस बंद करायचा. त्याच्यामध्ये थोडीशी पुदिन्याची पानं टाकायची आणि भाजलेलं हे सगळं साहित्य आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. भाजून आणि थंड करून घेतलेले शेंगदाणे, फुटाणे आणि मिरची हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. आवडीनुसार आपल्याला त्याच्यामध्ये चिंच टाकायची आहे. अर्धा कप ओलं खोबरं मी साल काढून त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर अर्धा कप पाणी टाकायचं आहे. चवीसाठी मीठ टाकायचं आणि हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे. बारीक केलेल्या वाटणामध्ये धुवून घेतलेली कोथिंबीर देठासहित टाकायची आणि ते परत एकदा बारीक करून घ्यायचं. बारीक केलेलं मिश्रण आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ते मी ह्या मिश्रणामध्ये टाकून घेत आहे. आपल्या चटणीची अशा प्रकारची कन्सिस्टन्सी होईपर्यंत त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आता आपण चटणीमध्ये टाकण्यासाठी तडका बनवून घेऊया. त्यासाठी मी गॅसवरती परत तोच पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घेत आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा छोटा चम्मच मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की अर्धा छोटा चम्मच जिरे टाकून घ्यायची आहे. थोडंसं हिंग टाकायचं, कढीपत्त्याची पानं टाकायची आणि 4 ते 5 आपल्याला लाल मिरच्या टाकायच्या आहेत. कढीपत्ता छान फ्राय होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
बरं मंडळी, तुम्हाला हे मी बनवलेले व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच तुम्हाला दिसेल. आता गॅस बंद करायचा आणि ही फोडणी आपल्याला चटणीमध्ये टाकून घ्यायची आहे. आता ही फोडणी चटणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि आपली चटणी सर्व करण्यासाठी तयार आहे. एका प्लेटमध्ये मी इडली घेतलेली आहे आणि आता ही चटणी मी त्याच्यावरून टाकून घेत आहे. तुम्ही बघू शकता की आपली चटणी मस्त थिक झालेली आहे, अगदी हॉटेलच्या चटणीसारखी दिसत आहे आणि ती तितकीच टेस्टीसुद्धा आहे. त्यामुळे ही अशा प्रकारची चटणी बनवून पहा आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ जर तुम्ही आत्तापर्यंत पाहिला असेल तर तुमचे खूप आभार. Bye bye.